नमस्कार, कसे आहात? मी पण मस्त आहे. कधी-कधी घरामध्ये काय होतं बघा, आपण एखादी भाजी बनवली तर आपल्याला आवडते पण दुसऱ्याला आवडत नाही. म्हणजे नवऱ्याला आवडली तर अ, घरच्यांना आवडत नाही, घरच्यांना आवडली तर नवऱ्याला आवडत नाही. मग रोज जेवणाला काय बनवायचा प्रश्न पडतो. आता कारलं म्हणलं त्यातल्या त्यात की कडू कारलं म्हणले की घरातले लगेच तोंड वाकडं करतात. आमच्या मिस्टरांना तर का कारलं म्हटलं तरी म्हणतात, "नको बाई कारलं." बाजारातून घेऊन पण देत नाहीत. पण त्या दिवशी मी हट्टाने कारली घेऊन आली. मग म्हटलं मस्तपैकी तुम्ही एकदा खाऊन बघा, जर नाही आवडली तर नका खाऊ. म्हणून काय केलं, कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरे टाकले, कांदा आणि टोमॅटो टाकले. तर करता करता पण मला बोलत होते, आता हे कडू लागले तर मी खाणार नाही. म्हटलं अहो का कारलं जरी कडू असलं तरी भाजी कडू लागतच नाही. मग म्हटलं आता तुम्ही बघत राहा फक्त. आता कांदा टोमॅटो चांगले भाजले की ह्याच्यामध्ये काय केलं, चिंच चिंचमध्ये पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये गूळ टाकला. त्याचं चांगलं एकजीव केलं आणि त्याच्यातील जी राहिलेली चिंच होती ती बाहेर काढून घेतली आणि चिंचेचं आणि गुळाचं फक्त पाणी होतं. आता ह्या कांदा टोमॅटो आणि जिऱ्यामध्ये आपण हळद टाकायची थोडीशी. ला आपलं तिखट असतं ते तिखट टाकायचं आहे थोडंसं आणि मस्त हे भाजून घ्यायचं आहे. आता कारलं काय केलेलं, उभं उभं फोडी गोल गोल चिरून त्यातील बिया काढून घेतलेल्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटे टाकून ठेवलेली. आता ही कारली ह्याच्यामध्ये टाकायची आणि चांगली भाजून घ्यायचं. आता कारली चांगली भाजायला लागली की चिंच आणि गुळाचं जे पाणी आपण बनवलेलं होतं ते पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकायचे. बाकी तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी घरी ट्राय करता का आणि कारल्याची भाजी कशी करता तेही मला सांगा. अशा पद्धतीने कारल्याची भाजी केल्यानंतर खूप चविष्ट लागते. आता चिंच गुळाचं पाणी बघा मी टाकले इथे. आता हे शिजण्यासाठी पुरेसं नाही आहे, म्हणून ह्याच्यामध्ये आपण अजून थोडं पाणी टाकायचे, जेणेकरून कारली चांगली शिजतील. अशा पद्धतीने तुम्हीही नक्की कारली बनवून बघा आणि कारल्याची भाजी कशी होते ते मला सांगायला विसरू नका. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण ह्याच्यामध्ये आणि चांगली आता भाजी मिक्स करून घेऊ. जर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असाल आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता काय झाले, कारले चांगलं आपलं शिजले आणि त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट टाकून आपण पाच मिनटं चांगली कारली एकत्र करून घेऊ. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.